दिवस तर कुठे उजाडतो आणि कुठं संपतो काहीच कळत नाही. बघता बघता वर्ष संपत आलं आणि वर्ष संपायला काहीच दिवस राहिले आणि एक गोष्ट मी ठरवली आहे, मला तुम्ही सपोर्ट करायला अशी अपेक्षा आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी अश्विनी परत एकदा आपल्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आता पहिल्यांदाच सांगते मी तुम्हाला, जर यूट्यूबवर बघत असाल ना तर पटकन सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरायचं नाही. तर आपल्या व्लॉगमध्ये मला थोडंसं तुमच्याशी आज बोलायचं आहे, तर हे बोलता बोलता आपण आपलं काम पण करूया. तर झालं असं की सम्यक सकाळी स्कूलला गेला आहे, आता साधारण साडे अकराचे वगैरे टायमिंग आहे आणि आता सम्यक स्कूलला गेल्यानंतर मला बराचसा वेळ असतो. त्या दरम्यान मग सार्थकचं जेवण वगैरे, त्याला खिचडी वगैरे असं सगळं आहे. तर मी काय म्हणत होते, मी असं ठरवलं की खूप दिवस झाले मला असे कंटिन्यू व्हिडिओज करता येत नाही आहेत किंवा कंटिन्यू असं काहीच करता नाही येत. तर म्हटलं आपण स्वतःलाच आता थोडे दिवस राहिलेत वर्षाचे, वर्ष आता संपेल आणि असं काहीच आपण अमेझिंग नाही केलं ह्या वर्षात. तर मला असं वाटलं आपण जरा स्वतःला चॅलेंज करून बघूया का की मग आपल्याला कंटिन्यू एखादी गोष्ट करता येते का. कारण खूप गोष्टी आपण ठरवतो हां प्रत्येक वेळी की आता नवीन वर्ष आहे तर मी नवीन वर्षावर हे हे करेन आणि मग ते आपण काही दिवस करतो आणि परत मग ते सोडून देतो किंवा काही कारणं येतात, त्या अडचणी येतात की मग आपल्याला ते थोडंसं ब्रेक होतं. तर मी असं ठरवलं की आता काहीच दिवस आहेत ना वर्षाचे, की आता आज तर दोन तीन तारीख होत आली आणि आता काहीच दिवसात आपलं एक नवीन वर्ष चालू होईल, परत नवीन संघर्ष, नवीन उमेद, नवीन इच्छा, आकांक्षा, स्वप्न सगळं नवीन. तर नवीन वर्ष यायच्या आधी म्हटलं ह्या वर्षाच्या काही दिवसात आपण थोडं स्वतःला थोडंसं चॅलेंज करून बघूया की हे जे काही आपण करतोय किंवा हे जे काही मी सुरुवात केली आहे व्लॉग करायचे किंवा माझे कुकिंगचे जे काही व्हिडिओज येतात तर ते थोडे कंटिन्यू आपल्याला करता येतात का बघूया. म्हणून मी ठरवलं आहे हे जे काय आता तीस एक किंवा पंचवीस सत्तावीस दिवस जे काय मिळतात आपल्याला, तर ते दिवसात रोज आपण असं शूट करायचं आणि रोज ते अपलोड करायचं, असं मी स्वतःला चॅलेंज केलं आहे. पण मला माहिती आहे तुम्ही खूप सपोर्टिव्ह आहात आणि मला खूप सपोर्ट कराल. आणि कधी कधी ना आपण स्वतःला चॅलेंज केलेलं बरं असतं, कारण हारलो किंवा जे काही होईल ते आपली जबाबदारी असते. पण मी ते स्वतःसाठीच केलेली गोष्ट आहे, कारण मला बघायचं की आपण करू शकतो का, कारण खूप अडचणी येतात. मला माहिती आहे असं होत नाही की दिवसभर आपण एखादी गोष्ट ठरवली आणि ती तशी झाली आहे. बऱ्याचशा अडचणी येतात आणि दिवस असा कामात जातो किंवा मुलांच्या अशा ह्याच्यात जातो की स्वतःसाठी वेळ नाही मिळत किंवा एखादी गोष्ट ठरवलेली करता येत नाही. पण अशा वेळेला खूप डिमोटिवेट होतं आणि माझं असं बऱ्याचदा झालं आहे की असं मी सुरुवात एखादी गोष्ट केली आहे आणि काही कारणामुळे ती गोष्ट पुढे नाही गेली. मग अशा वेळी स्वतःचीच परीक्षा घेणं खूप गरजेचं असतं. त्यावेळी आपल्याला कळतं की आपण हे करू शकतोय की नाही. बरं, हे सगळं करता करता बऱ्यापैकी स्वयंपाक झाला. सार्थक सारखा सार्थकला तर हल्ली किचनमध्ये खूप लुडबुड करायची असते आणि आता नवीन नवीन गोष्टी करून बघायच्या आहेत. त्याला पाणी स्वतःच्या हाताने प्यायचं असतं, पण त्याला पाणी दिलं की निम्मं पाणी तो खाली सांडतो आणि माझं लक्ष नसलं की त्यावरच घसरून पडतो. म्हणून मी शक्यतो हातात द्यायला बघत नाही, पण तो काय ऐकत नाही. मग त्याला थोडंसं पाणी दिलं, तो पाणी पिला, बाहेर गेला. आता किचन वगैरे आवरेस्तोवर माझं लक्ष गेलं की सम्यक यायचं टायमिंग झालं आहे. मग म्हटलं पटपट तयारी करून घेऊया, कारण तो आला ना परत घरी की त्याला मग काहीतरी खायचं असतं. तसा डब्बा घेऊन जातो, चपाती भाजी वगैरे खाऊन आलेला असतो, पण तरी घरात आल्यावर मुलांनाच काहीतरी खायचं असतं. मग आता हे सगळं आवरल्यानंतर परत त्याच्यासाठी काय करायचं हा विचार करायचा. म्हणजे दिवसातला बराचसा वेळ फक्त काय करायचं ह्यातच जातो. आता तुम्ही जर हाऊसवाईफ असाल आणि तुमची मुलं लहान असतील तर ही गोष्ट तुम्ही चांगली रिलेट करू शकता. असा दिवसभर सगळा गोंधळ असतो आणि मग त्यातून थोडाफार वेळ मिळाला तर तुम्ही तुमचा एखादा छंद जोपासू शकता. एवढंच काय ते साध्य होतं यातून, बाकी काही नाही. हे सगळं बोलता बोलता करता करता हे कुकर थोडासा थंड झाला, खोलून बघितला, पण खिचडी थोडीशी अशी घट्ट झाली. सार्थक एवढं घट्ट खात नाही, त्याला तर थोडंसं अजून पाणी टाकून थोडी सरसरीत अशी करायला लागेल, मग तो खाईल. तोपर्यंत सम्यक आला, तर तो फ्रेश वगैरे झाला, त्याची तयारी झाली. आता त्याला थोड्या वेळाने ट्युशनला जायचं असतं पाच वाजता. मग त्याला विचारलं तू काय खाणार, त्याला चीज ऑमलेट खायचं होतं, पटकन त्याची तयारी केली. आता त्याला खायला घालेन. सम्यक आणि सार्थक दोघं पण खाल्ले की एक दोन तास झोपतात. मग तो जो वेळ असतो ना तो अगदी शांतता असते घरात. मग तेवढ्या वेळात थोडंफार असं काही वाचायचं वगैरे असेल तर तुम्ही वाचू शकता. तेवढाच एक वेळ आहे. आणि आज खूप सुंदर पुस्तक माझ्या हाताला लागलं आणि मला थोडा वेळ ते बघायचं आहे नक्की काय आहे, म्हणून म्हटलं पटपट आवरून घेऊया. तोपर्यंत हे सम्यकचं सगळी तयारी होत आली होती. आता हे सगळं करता करता सम्यकला स्कूलमध्ये काय झालं ते सांगायचं असतं, ते आपल्याला ऐकावं लागतं. एका बाजूला सार्थक कुठेतरी पडेल याच्यावर सगळं लक्ष असतं आणि एवढ्या सगळ्या गोष्टी डोक्यात असताना पटपट आवरायचं हे पण असतं. लोकांचं पण खाऊ तयार झाला, त्यांच्याबरोबर मी पण थोडंसं खाऊन घेईन. सार्थकला झोपवते, पण मगाशी त्याने काहीतरी पाडलं आहे, आता मी तुम्हाला दाखवते. त्यांना सगळं हे मिक्स केलं आहे, काय केलं मी तुम्हाला दाखवते. हे सगळे ज्वेलरी किंवा हे सगळे कॉस्मॅटिक्स एका मी छान कपाटात ठेवले होते, ते कपाटच त्यांनी पूर्ण पाडलं. म्हणजे छोटं आहे ते, फायबरचं आहे, पण पाडलं आणि मग हे सगळं मिक्स झालं आहे. आता म्हटलं यातलं काय तुटले फुटले का बघावं, नाही तर ते साईडला काढून ठेवायला. असा हा सगळा गोंधळ आमचा दिवसभर असतो. हे सगळं आवरलं आणि म्हटलं थोडा वेळ पुस्तक घेऊन बघावं. खूप सुंदर, ज्यांची मुलं लहान आहेत किंवा ज्यांची मुलं आता स्कूल गोईंग मुलं आहेत, जी म्हणजे फर्स्टपासून, त्या मुलांसाठी खूप युजफुल बुक होईल, कारण ह्यामध्ये खूप सारे चांगल्या हॅबिट्स कशा मुलांमध्ये डेव्हलप करायच्या किंवा डिसिप्लिन कसं मेंटेन करायचं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप चांगल्या आणि छान साध्या सोप्या पद्धतीनं त्यात लिहिल्यात. आणि वाचता वाचता झोप आली, शाळेच्या दिवसाची आठवण आली. म्हटलं चार आता पाच चार पाच वगैरे वाजत आलेत, मी तुम्हाला दाखवते. थोडंसं छान असा कडक चहा करून घेतला आणि म्हटलं थोडा वेळ अजून वाचूया, कारण परत संध्याकाळच्या जेवणाची तयारी असते. हाच काय तो वेळ असतो जो शांत निवांत आहे की तेवढ्या वेळात आपण काहीतरी वाचू शकतो. आणि मग ते थोडंसं वाचलं आणि मला आता या बुकविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की तुम्हाला सांगेन. आणि असा हा सगळा दिवस होता. तर हा आजचा होता फर्स्ट डे. अजून आपल्याला खूप दिवस हे करायचे आहेत. तुम्ही मला फॉलो करणार आहात आणि सबस्क्राईब करायला विसरणार नाही आहात. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.